उदगीरचे माजी आमदार सुधाकर भालेराव शरद पवार यांच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करणार असं समजतंय. शरद पवारांच्या राष्ट्रवादीने भाजपला लातूरमध्ये हा मोठा धक्का दिलाय असं म्हणावं लागेल. भालेराव संजय बनसोडे यांच्या विरोधात मैदानात उतरतील अशी शक्यता आहे. शरद पवार यांच्या राष्ट्रवादीतलं हे एक इन्कमिंग आहे. सुधाकर भालेराव हे शरद पवार यांच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करतात. भाजपला हा मोठा धक्का आहे. प्रतिनिधी अजय मानेंकडून अपडेट्स घेऊया. अजय, भाजपसाठी हा मोठा धक्का म्हणावा लागेल कारण थेट संजय बनसोडे यांच्या विरोधात भालेराव उभं राहू शकतात.
खरं तर रिद्धी आपण पाहिलं तर एका दगडात दोन पक्षी जसं मारतात तसं मारलं गेलं का राष्ट्रवादीकडून, हा महत्वाचा मुद्दा आहे. कारण की आमदार घेत माजी आमदार आहेत ते भाजपचे, पण ते उभं राहणार आहेत ते म्हणजे अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे जे मंत्री आहेत संजय बनसोडे यांच्या नाव यांच्या समोर ते विधानसभेला जाऊ शकतात, अशी चर्चा सुद्धा याच पार्श्वभूमीवर आणि त्याच पार्श्वभूमीवर आजचा हा पक्षप्रवेश. त्यामुळे उदगीरमध्ये भाजपला खिंडार पडणार आहेत, तर दुसरीकडे उदगीरमध्ये अजित पवारांच्या राष्ट्रवादी समोर पुन्हा एकदा एक तगडा उमेदवार जो आहे तो देण्यात येणार आणि थेट अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या मंत्र्यांसमोर हा उमेदवार जो आहे तो उभे राहणार.
हम्म
त्यामुळे आज आणि त्याच्यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पक्षप्रवेश, पण या पक्षप्रवेशाला प्रदेशाध्यक्षांसोबत राष्ट्रवादीचे प्रमुख स्वतः जे आहेत ते शरद पवार हे यांची सुद्धा उपस्थिती जी आहे ती पाहायला भेटणार.
जी
त्यामुळे शरद पवारांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश होणार आहे. त्यामुळे नक्कीच ज्या घोषणा आश्वासनं दिली असतील ती मोठ्या प्रमाणात आणि विधानसभेच्या.
अगदी त्याच्यामुळे आगामी निवडणुकांच्या दरम्यान नेमकं काय घडतंय हे पाहावं लागेल. धन्यवाद दिलेल्या सगळ्या तपशिलांसाठी अजय.